तर एक राजकीय बातमी समोर येते. Bhaskar जाधवांच्या मुलांना अजित पवारांची भेट घेतली आहे. Bhaskar Jadhav यांचे सुपुत्र यांनी Ajit Pawar यांची भेट घेतली आहे. मविआ आमदाराचा मुलगा अजित पवारांच्या भेटीला गेल्यामुळे जोरदार चर्चा सुरू झाली आहे. Vikrant Jadhav यांनी Ajit Pawar यांची भेट घेतली असून या भेटीमागे काही राजकीय उद्देश आहे का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे.
आमदार Bhaskar Jadhav साहेब हे स्वतः कोल्हापूरला होते ना, तर ते स्वतःच त्या ठिकाणी जाऊन त्यांची त्यांनी भेट घेतली असती, कारण त्यांनी एक राजकीय शिस्त आपल्या एवढ्या वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये ठेवली आहे, एक राजकीय कार्यपद्धती ठेवली आहे की कोणीही कुठल्याही पक्षाचा जरी पुढारी असला, नेता असला, तो एका जबाबदार पदावरती असला तर आपण जाऊन त्यांना भेटलं पाहिजे, त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजेत. त्यातलाच हा एक भाग होता. म्हणून आमदार Bhaskar Jadhav साहेबांनी मला फोन करून सांगितलं की तू जाऊन विक्रांत अजितदादांना भेट आणि सांग की मी स्वतः कोल्हापूरला आहे म्हणून मला येणं शक्य झालं नाही, आणि त्याचाच एक भाग म्हणून मी त्या ठिकाणी त्यांची भेट घेतली.